आज सकाळी या भागातले माजी नगरसेवक कंपली साहेबांकडनं मला निरोप आला की अशी अशी घटना घडली आणि एकाच गल्लीतले चार पाच लोकांची निधन झाल्याची बातमी कळल्यानंतर ते स्वतः आले. आम्ही पाहणी केल्यानंतर एका घरातल्या दोन विद्यार्थिनीचा मृत्यू झालेला आहे. दोन जणांवरती सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचार सुरू आहेत. त्यांची प्रकृती चिंताजनक आहे असे समजले. हे करून हे सगळेजण एकाच शाळेतले विद्यार्थी आहेत, त्यामुळं शाळेतल्या पाण्यातनं किंवा खाण्यातलं काय परिस्थिती झाली आहे का अशी एक शंका होती. महापालिका आयुक्तांना बोलल्यानंतर त्यांनी अतिरिक्त आयुक्त रवी पवार साहेबांना या ठिकाणी पाठवलं. त्यांची सगळी टीम इथं आली आहे. मी स्वतः येऊन इथे पाहणी केल्यानंतर नागरिकांना असं सांगण्यात आलं आहे की या भागाला मागील एक वर्ष दीड वर्षापासून घाण पाणी येतं. मेन चौकात काहीतरी चेंबर आहे, त्या चेंबरमधून पिण्याची पाईपलाईन गेलेली आहे. ज्यावेळेस ते चेंबर भरलेलं असतं त्यावेळेस या भागाला घाण पाणी येतं आणि ज्यावेळेस चेंबर साफ केलं जातं त्यावेळेस स्वच्छ पाणी येतं. असा एक वर्षभराचा इकडची पाण्याची स्थिती आहे. मागच्या आठ दिवसापासून घाण पाणी येत होतं. इथल्या काही सामाजिक कार्यकर्त्यांनी अधिकाऱ्यांना वारंवार फोन करून किंवा भेटून सांगितलंय, तरी देखील काम झालं नाही असं त्यांचं मत आहे. निश्चितच मी आयुक्तांशी व महापालिकाशी प्रशासनाशी बोलेल. जो कोणी अधिकारी यात कर्तव्यात कसूर केला असेल त्यांच्यावरती कारवाई झालीच पाहिजे. परंतु आता यापुढे हे मोठा झोपडपट्टी भाग आहे, श्रमिक वर्ग या ठिकाणी मोठ्या प्रमाणात राहतात. पुढील धोका टाळण्यासाठी मी आता आयुक्तांशी बोललोय की इथं सगळ्यांची तपासणी, आणखीन काही लोकांना त्रास जाणवत आहे त्यांच्यावरती उपचार होणं आणि आता पाण्याचं स्वच्छ पाणी येण्यासाठी तातडीने काम हाती घेऊन करण्याच्या सूचना देखील त्यांना दिलेल्या आहेत. आणि फक्त याच भागापर्यंत नाही तर संपूर्ण सोलापुरात जर कुठं चेंबर लाईनमधनं जर पिण्याची पाईपलाईन गेली असेल तर तो धोका आपल्याला यापुढे नको आहे. त्या सगळ्या बदलण्याच्या सूचना देखील आम्ही महापालिका प्रशासनाला देऊया.
आत्ता आम्ही स्वतः व्हिजिट केली या ठिकाणी, माननीय देवेंद्रदादा कोठे देखील होते आणि ज्या कुटुंबामध्ये ही मयत झालेली आहे त्या कुटुंबाला आम्ही भेट दिलेली आहे. एकाच कुटुंबामधील दोन मुलींची मयत या ठिकाणी झालेली आहे. तर त्या बाबतीमध्ये इन्व्हेस्टिगेशन आता आम्ही करू त्यामध्ये आणि संपूर्ण जे एरिया आहे त्या संपूर्ण एरियाची तपासणी करून घरोघरी कोणाला त्रास असेल तर त्या बाबतीमध्ये पूर्ण रेकॉर्डवरती घेऊन आम्ही पाण्याचं कॉन्टॅमिनेशन असेल तर ते देखील काढून घेण्याच्या सूचना माननीय आयुक्त महोदयांनी दिलेल्या आहेत. आणि या बाबतीमध्ये जे कोणी हलगर्जीपणा केला असेल त्यांच्यावर देखील कारवाई करण्याबाबत माननीय आयुक्त महोदय निर्णय घेतील.
अ, कशा पद्धतीचा हलगर्जीपणा झालेला आहे, काय वाटतं, कोणाला दोषी धरता येईल?
नाही नाही आता हे जोपर्यंत आम्ही पूर्ण हेच इन्व्हेस्टिगेशन करत नाही, चेंबर टू चेंबर तपासणी करत नाही, तोपर्यंत हे कळणार नाही की नेमकं म्हणजे अडचण कुठं आहे किंवा पाईपलाईन कुठं फुटली असेल तर ते बघितलं पाहिजे. नाही नाही याच्या बाबतीमध्ये जर तक्रारी आल्या असतील तर त्या तक्रारी कोणाकडे गेल्या, त्यांनी काय दुर्लक्ष केलं याच्या बाबतीमध्ये संपूर्णपणे शहानिशा करून चौकशी केली जाईल.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.